मालेगावजवळील मुंगसे येथील घटना. दोघे नातींना शाळेत सोडण्यासाठी दुचाकीवरून घेऊन जात असताना रस्ता ओलांडताना भरधाव बसने धडक देत दीडशे फूट फरफटत नेल्याने आजोबासह एका नातीचा जागीच मृत्यू झाला, तर दुसरे नात गंभीर जखमी झालेली आहे. मुंबई आग्रा महामार्गावरील मुंगसे फाट्यावर मंगळवारी सकाळी सात वाजता हा भीषण अपघात घडला. अपघातानंतर स संतप्त नागरिक व विद्यार्थ्यांनी अडीच तास रस्ता रोको केला होता. वैष्णवी ही नात गावातील के बी एच शाळेत अभ्यासासह सांस्कृतिक कार्यक्रमात हिरा हिरे हिराहिरीने सहभाग घेणारी सातवीतील वैष्णवी सर्वांची लाडकी होती. मंगळवारी तिचा शेवटचा पेपर होता, परंतु तो ती लिहू शकली नाही. तर बाजार समितीतून हमाल म्हणून निवृत्त झालेले सीताराम सूर्यवंशी नाना म्हणून परिचित होते. त्यांनी सोमवारीच सोनतच्या बडोदा बँकेत आपला हयातीचा दाखला जमा केला होता. भजनी मंडळाचे ते प्रमुख होते. हमाल म्हणून निवृत्त झाल्यानंतर मुलगा विजय सूर्यवंशी याला त्यांनी त्यांच्या जागेवर लावलेले होते. गावातील पडवळी शिवारात ते वास्तव्यास होते. दोन सुना व नातीसह ते आनंदात राहत होते. दरम्यान या घटनेमुळे गावावर शोक प शोककळा पसरलेली आहे. अत्यंत दुर्दैवी अशी ही घटना घडलेली आहे. दुसरी नात ही नववी पास झालेली आहे. उपचारासाठी दवाखान्यात दाखल करण्यात आलेले आहे. अधिक तपास पोलीस करत आहे.